नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये विरोधक दररोज वेगवेगळ्या विषयावरून सत्ताधाऱ्यांना घाम फोडण्याचं काम करत आहेत. आपण बघतोय अनेक प्रश्न असे आहेत की त्याचं उत्तर सत्ताधारी देत नाहीयेत. या अधिवेशनामध्ये जेव्हा प्रश्न उपस्थित करायचे असतात तेव्हा ते लिखित स्वरूपात देखील द्यावे लागतात. ते दिल्यानंतर देखील त्याचं उत्तर जे लिहूनच दिलं जातं त्यात देखील समाधान होत नसल्याचं आपण बघतोय. विरोधकांनी अक्षरशः सत्ताधाऱ्यांना घाम फोडण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि यातच जे मंत्री आहेत ते वेगवेगळ्या विषयावरून, वेगवेगळ्या मुद्द्यावरून ट्रोल होतच असतात. मात्र जनता देखील त्यांना वेगळ्या पद्धतीने ट्रोल करत आहेत. आपण बघितलं काल तीन प्रमुख विषय दिवसभर महाराष्ट्रामध्ये गाजले. आपण त्या तीन विषयावर बोलणार आहोत. एक म्हणजे कुठलं तर कॅबिनेट मंत्री जे नितेश राणे आहेत ते आपल्या वेगवेगळ्या वक्तव्यावरून सतत चर्चेत असतात, ट्रोल देखील होतात. विधिमंडळामध्ये जेव्हा प्रवेश करतो त्याच प्रवेशद्वाराच्या बाजूला विरोधक आमदार जे आहेत विरोधी पक्षाचे ते त्या ठिकाणी घोषणा देण्यासाठी थांबलेले असतात किंवा वेगवेगळ्या मागण्यांच्या अनुषंगाने थांबलेले असतात. त्या ठिकाणी नितेश राणे यांची एंट्री झाल्याच्या नंतर कोंबडीचोर अशा घोषणा देण्यात आल्यात आणि काही ठिकाणी तर नेपाळी म्हणून देखील घोषणा झाल्याचं आपण वेगवेगळ्या समाज माध्यमांवर बघितलं. तर ह्या घोषणा देत असताना ते जेव्हा तिथून रस्ता काढत आतमध्ये प्रवेश करण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी वळून बघितलं, मात्र ते काहीही बोलू शकले नाही. यांच्या घोषणा मात्र चालूच होत्या. त्यानंतर bharatgogavale जे मंत्री आहेत, आपण बघितलं काही दिवसापूर्वी त्यांनी घरामध्ये एक पूजा केल्याचं बघितलं. एक म्हणजे आता तसं जर बघायला गेलं तर अंधश्रद्धेच्या अनुषंगाने काही गोष्टी झाल्या तर गुन्हे दाखल होतात. मात्र एक मंत्रीच एक काही मांत्रिकांना बोलवून एक कुठली तरी पूजा करतो, यावर देखील वेगवेगळ्या पद्धतीचे आक्षेप घेण्यात आले. मात्र याच अधिवेशनामध्ये bharatgogavale यांची एंट्री झाल्यानंतर यांनी लगेच ओम_भट_स्वाहा अशा घोषणा केल्या. ह्याच घोषणा कळमनुरीचे जे आमदार आहेत संतोष बांगर, ते पण वेगवेगळ्या गोष्टींमुळे चर्चेत असतात. त्यांचे ते हाणामारीच्या गोष्टी असतील किंवा काही वक्तव्य असतील ते चर्चेत असतात. त्यांना देखील हे त्यांनी हे शब्द वापरले, ओम_भट_स्वाहा, आणि दिवसभर हे व्हिडिओ व्हायरल झाले. तिसरा व्हिडिओ आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे विधान परिषदेच्या उपसभापती neelamgorhe.
ज्या आता शिंदे गटामध्ये गेलेल्या आहेत आणि त्यांनी मधल्या काळामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आरोप करताना त्यांनी सांगितलं की एका पदासाठी 2 मर्सिडीज गाड्या ह्या द्यावा लागत होत्या. कुणाला? उद्धव ठाकरेंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना. मात्र त्यावरून देखील वेगवेगळे त्यांना उत्तर देता आलेले नाहीत की त्यांनी अनेक पद उपभोगले. कुणाकडे? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये, आणि त्या आत्ता त्या ठिकाणी त्या शिंदेकडे गेलेल्या आहेत. मात्र मग इतके पद उपभोगले तर त्यांनी किती मर्सिडीज दिल्यात उद्धव ठाकरेंना, या प्रश्नाचं त्यांना उत्तर देता आलेलं नाही. अनेक वेळा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. या प्रश्नावरून अजूनही नेटकरी त्यांची पाठ सोडत नाहीयेत. मात्र त्यांची देखील जेव्हा विधिमंडळात अधिवेशनासाठी एंट्री झाली तेव्हा जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, ते उभं राहून बोलत होते, सगळ्यांना निवेदन करत होते विरोधी पक्षाच्या आमदारांना. तेव्हाच adityathakare हे डाव्या बाजूला बसलेले होते आणि त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली की 50 खोके एकदम ओके, आणि मर्सिडीजच्या अनुषंगाने देखील त्यांनी घोषणा दिल्या, मर्सिडीज ओके अशा. तेव्हा मात्र काही व्हिडिओ जे समोर आले त्याच्यामध्ये neelamgorhe यांचा पारा चढल्याचं बघायला मिळतं. त्यांच्या चेहऱ्यावर संताप दिसतो, मात्र त्या पुढे जातात आणि पुन्हा एकदा वळून बघतात, मात्र त्या काही बोलू शकत नाहीयेत, त्या तशाच सभागृहामध्ये निघून गेल्यात. हे तीनही जणांचे व्हिडिओ समाज माध्यमांवर अत्यंत व्हायरल झाले आणि नेटकऱ्यांनी या तिघांचाही विरोधकांसह, म्हणजे विरोधकांनी तर समाचार घेतलाच, विरोधकांनी अशा पद्धतीनं समाचार घेतला, त्यामुळं समाज माध्यमांवर लोकांनी देखील हे प्रचंड ट्रोल केले. आणि हे ट्रोल करत असताना काय नेमकी शब्द वापरले गेलेत आणि हे कशामुळे वापरले गेलेत, म्हणजे हे जे महत्त्वाच्या पदावरचे 2 मंत्री आणि उपसभापती अशा पदावर गेलेले व्यक्ती देखील काय वक्तव्य करतात आणि त्यांना ती विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये प्रवेशद्वारातच आपल्याला विरोधी पक्षाच्या आमदाराच्या तोंडून काय ऐकून घ्यावं लागतंय हे आपण ते बघितलंच आहे. त्यामुळं भविष्यात देखील हे जे आहेत मंत्री आणि उपसभापती त्या महाराष्ट्रात फिरत असताना देखील मला वाटतं की लोक त्यांना या अनुषंगाने जाब देखील विचारतील आणि त्यांना ट्रोल देखील करतील. मात्र अशा पद्धतीनं आपला अवमान झालाय प्रवेशद्वारामध्ये, म्हणून ते आता यातून काही धडा शिकतील का, किंवा आपल्या आपल्या कुठल्या भूमिका लोकांना आवडत नाहीत, का आवडत नाहीत याचं विचार मंथन करतील का, हा प्रश्न देखील या निमित्ताने पडला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करावा, लाईक करावा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं. धन्यवाद.